आज शुक्रवार सव्वीस जुलै उजनी धरणाचे सायंकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत ते अपडेट पाहण्याआधी आपण जर एच पी एन मराठी न्यूज चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील तर पुणे सोलापूर आणि अहमदनगर जिल्ह्याचे वरदान ठरलेले उजनी धरण मागील अनेक दिवसांपासून मायनसमधून प्लसमध्ये येण्याच्या प्रतीक्षेत होते आज सकाळी सव्वा नऊ वाजण्याच्या सुमारास उजनी धरण प्लस मध्ये आले सध्या उजनीत तुफान आवक येत आहे आज संध्याकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये एक लाख पासष्ट हजार तीनशे सत्याहत्तर क्युसेकनं पाणी जमा होत आहे आज सकाळच्या तुलनेत आवकमध्ये घट झाली सकाळी नऊ वाजण्याच्या अपडेटनुसार उजनी धरणात अठ्ठ्याण्णव हजार आठशे चाळीस क्युसेकनं पाणी जमा होत होतं सध्या उजनी धरणात एकोणसत्तर पॉईंट अडोतीस टी एम सी पाणीसाठा जमा झालाय उजनी धरण सध्या प्लस दहा पॉईंट सदुसष्ट टक्क्यावर आहेत सकाळी नऊ वाजता धरण प्लसमध्ये आलं होतं मागील नऊ तासात उजणी धरण दहा टक्क्यांनी भरलं आहे